नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिवसेनेसाठी आनंदाची बातमी आली समोर. बीएमसीवर फडकणार ठाकरेंचा भगवा. मुंबईतील जनतेच्या मनातील सर्वे आला बाहेर. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबई महापालिकेची रणधुमाळीची तयारी सुरू झाली आहे आणि आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत uddhav thackeray यांच्या भगव्यावर. 2025ची बीएमसी निवडणूक म्हणजे केवळ जागेची लढाई नाही, तर अभिमान, सत्ता आणि अस्तित्वाची लढाई आहे. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची रणनीती काय आहे आणि कोणकोणते आहेत त्यांचे हे बालेकिल्ले, आणि सर्वात महत्त्वाचं, ठाकरेंचा भगवा खरंच फडकणार का बीएमसीवर? मित्रांनो, मुंबई महापालिका म्हणजे भारतातील सर्वात श्रीमंत महापालिका. इथली सत्ताच मुंबईवर ताबा ठरवते. 2017मध्ये शिवसेनेने भाजपाला कडवी टक्कर देत सत्तेवर आपली पकड कायम ठेवली होती. पण त्यानंतर राजकीय घडामोडींनी शिवसेना दोन गट विभागली गेली, शिंदे गट आणि उद्धव ठाकरेंचा गट. शिंदे गट आता भाजपासोबत गेला आहे, पण मुंबईकरांचा भावनिक संबंध हा ठाकरेंच्या घराण्याशी आहे असंही सध्याचं सर्वेक्षण सांगत आहे. त्यामुळे 2025 मध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी शक्यता प्रबळ मानली जात आहे. तर मुंबई ही आपल्या वडिलांनी घडवलेली आहे असं स्पष्टपणे uddhav thackeray सर्वांना सांगत आहेत. त्यामुळे हेच मुंबईकर आज ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. चेंबूर, दादर, वांद्रे, गोरेगाव, घाटकोपर हे उद्धव ठाकरेंचे बालेकिल्ले अजूनही मजबूत आहेत. या मतदारसंघामधूनच लोकांचं म्हणणं आहे, आम्हाला फोडाफोडी करणारी शिवसेना नको आहे, आम्हाला खरी शिवसेना हवी आहे, ती सुद्धा ठाकरे ब्रँडची, आणि ती सुद्धा ज्यांच्या नावाच्या पाठीमागे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव लागतं, त्या ठाकरेंच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे राहणार आहोत, असंही कडवट आणि स्पष्ट यावेळी तमाम जनतेने सुनावलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आता सोशल मीडियावरूनही मैदानात उतरताना दिसत आहे. मी शिवसैनिक हा मोहिमेचा नारा प्रचंड गाजतानाही दिसत आहे. त्यासोबतच ठाकरेंची रणनीती, ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात असणारे ठाकरेंचे वजन, स्थानिक प्रश्नावर बारकाईने असणारे ठाकरेंचे लक्ष, महिला तरुण मतदारांपर्यंत त्यांचा असलेला थेट संपर्क, यामुळे भाजपा आणि शिंदे गटाला आतापासूनच अपयश होताना दिसून येत आहे. याच ना त्याच अनेक कारणामुळे आता शिवसेना भवन पुन्हा कार्यकर्त्यांनी गजबजलेली पाहावयास मिळत आहे. सभा, रोड शो आणि ठाकरे यांच्या भाषणामुळे उचलणारा जल्लोष हेच दाखवत आहे की युद्ध फक्त जगाचे नाही, हे युद्ध अस्मिताचे आहे. दुसरीकडे भाजप आणि शिंदे गट चिंतेत आहे, कारण अनेक आमदार, माजी नगरसेवक पुन्हा ठाकरे यांच्या संपर्कात आहेत.
फोनवर का असेना पण गुप्तपणे त्यांचे बोलणेही चालू आहे. गेली 5 वर्ष प्रशासनाकडे असलेली शिंदे गटाची ठोस कामगिरी करता आली नसल्याने आता यावेळी शिंदेंना जनता जाब विचारत आहे. 5 वर्ष झाली आपण काय विकास केला, कुठे आहे विकास, अजूनही मुंबई तुंबलेलीच असते. या ना त्या अनेक प्रश्न आता जनता शिंदे गटाला उघडपणे विचारत आहे. या जनतेचा कौल सर्वे आता समोर आला आहे. यामध्ये बीएमसी मधील 277 पैकी 100 पेक्षा अधिक जागा ठाकरे गटाला मिळणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला 98 ते 115 इतकी जागा बीएमसी मध्ये मिळू शकतात, तर भाजपाला 60 ते 75 इतक्या जागा मिळू शकतात, तर शिंदेच्या गटाला 20 ते 30 इतक्या जागा मिळू शकतात, तर Congress ला 15 ते 20 इतक्या जागा बीएमसीवर मिळू शकतात. इतर 10 पेक्षा कमी जागा हे वेगळ्या पक्षांना मिळू शकतात. हा आकडा पाहता एकच गोष्ट स्पष्ट होते की मुंबईकर अजूनही uddhav thackeray यांना विसरले नाहीत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटत आहे, ठाकरेंची शिवसेना पुन्हा बीएमसी मध्ये भगवा फडकवेल का? लोकशाहीत शेवटचा निर्णय जनतेचा असतो, पण आत्ताच हे चित्र स्पष्ट करते की उद्धव ठाकरेंचा भगवा परत एकदा महापालिकेवर भगवा फडकवेल का? ही केवळ निवडणूक नाही, तर हा संघर्ष आहे, आदर्श आहे, अस्मिता आहे आणि आत्ममानाचा जितका विरोधकांचा प्रचार वाढतोय तितकाच ठाकरेंच्या शिवसेनेचा झेंडा उंचावत होताना दिसत आहे. याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.